ही मराठा भूमी धन्य, शिवाय अन्न दोन धनधान्य वाढवी आम्हा काळी आई. आदिवंदन तिच्या पायी. शाहीर तिची कीर्त गाई राजराजी, शाहीर तिची कीर्त गाई राजराजी. आम्ही सर्व महाराष्ट्र शासनाचे कलाकार, पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी. संत सांगतात, वारकरी लोका नाही अभिमान आणि पाया पडती जन एकमेका. त्या प्रत्येक वारकऱ्याच्या पायाला स्पर्श करतो, पण त्याचबरोबर पर्यावरणाचं रक्षण करणं, त्याचं संगोपन करणं हे सुद्धा आध्यात्मिक कार्याचंच एक कार्य आहे. कारण की संत आम्हाला सांगतात, निमिषोन्निमिषी आणि वारी केली पंढरीशी. हा जो श्वास आणि उच्छ्वास आम्हाला घ्यायचा आहे, हा प्रत्येक झाडामधून आपल्याला श्वास मिळतो. आणि त्यामुळे पिकांना लागणारं जे दादा खत आहे, सेंद्रिय खताचा वापर करा म्हणून शाहीर सांगतात, म्हणून शाहीर गातायत. आणि सेंद्रिय खताचा करावा वापर, सांगतो तुम्हाला. रासायनिक खताचा टाळावा वापर, संदेश ठेवा ध्यानाला. जय रामादाजी, जय रामादाजी, जय रामादाजी. आणि पर्यावरणाचं रक्षण करणं हीच विठुरायाची भक्ती आहे. म्हणून शाहीर सांगतायत, पर्यावरणाचं रक्षण. पर्यावरणाचं रक्षण नित्य नियमानं करू पालन, निर्मल जल स्वच्छ व्हावा. हा तर निसर्गाचा ठेवा. प्रदूषण मुक्त भारत व्हावा, हजीर हाजी, प्रदूषण मुक्त भारत व्हावा. पंढरीनाथ भगवान की. प्रदूषण मुक्त भारत व्हावा.